सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता अक्षय हा त्या गार्डनमधून निघतो, तर ते गुंड पुन्हा अक्षयच्या पाठीमागे येतात आणि म्हणतात की का रे, पैसे काढ तुझ्याकडे जे असेल ते. अक्षय म्हणतो की अहो, माझ्याकडे पैसे नाही होतो. तर लगेचच ते म्हणतात की मुकादमाचा आहेस ना तू, मग तुझ्याकडे पैसे नाहीत, खोटं बोलतोस आणि घ्या रे याला, असे म्हणत आता ते गुंड आता अक्षयला मारू लागतात. तर लगेचच अक्षय म्हणतो की अहो, खरंच माझ्याकडे पैसे नाहीत. आणि ते गुंड आता अक्षयची झडती घेऊन तेथून निघून जातात. तर इकडे आता विचार करत अक्षय म्हणतो की जीवन एकदाच आहे आणि आयुष्यात असं किती किती लढायचंय आणि चला आता आपल्याला रमाला शोधलं पाहिजे, तर नाहीतर रमा आणि मी पुन्हा हुकाचूक होईल. त्यानंतर आता इकडे रमा ही सर्व भांडी घासून झाल्यानंतर त्या बाईला म्हणते की झाली सगळी भांडी घासून, आता द्या वडापाव. तर ती बाई पेपर फाडून त्यामध्ये फक्त त्या वडापावच्या खालचा चुरा आता त्या रमाला देऊ लागते. रमा म्हणते, अहो तुम्ही काय करताय, तुम्ही तर म्हणाला होता मला वडापाव देणार. तर ती बाई म्हणते की नाही, मी हेच देणार असे तुला सांगितले होते. ती बाई म्हणते की तुला हे घ्यायचं असेल तर घे, नाही तर निघ, असे म्हणत रमा नाविलाजाने आता तो चुरा आपल्या हातात घेते. तर आता इकडे रमा तो वडापावचा चुरा घेऊन आपल्या त्या गार्डनमध्ये अक्षय जिथे बसलेला असतो तिथे येते, पण अक्षय आता तिथे नसतो. तेव्हा रमा त्याला इकडे तिकडे बघू लागते. इकडे तिकडे बघत रमा म्हणते की आता हे कुठे गेले आणि मी त्यांना कसे शोधू, असे म्हणत आता रमा अक्षयला शोधू लागते. इकडे आता रमाकांत आभ्याकडे येत म्हणतो की आभ्या, रमा आणि अक्षय बाहेर निघून गेले आणि योग्य व्यक्तीला न्याय मिळाला असं तुला वाटतं का? रमाकांत आभ्याला समजावत म्हणतो की हल्ली सोशल मीडियावरती खूप मेसेजेस येतात, पण त्यामध्ये खरं काय आहे आणि खोटं काय आहे हे कुणाला शोधावंसं नाही वाटत का? रमाकांत म्हणतो की जे दिसतं ते सगळं सत्य असतं असं नाही ना अभिजित. तर आभ्या म्हणतो बरोबर आहे, जे दिसतं ते सगळं सत्य नसतं. आभ्या म्हणतो की पण हे वाक्य रमाबाबतीत सुद्धा लागू होतं ना बाबा. आभ्या म्हणतो की अक्षयने असं घर सोडून जायला नको होतं आणि मला सुद्धा अक्षयची काळजी आहे, पण आभ्या म्हणतो की मला माहीत आहे की अक्षय चॅलेंज करून पूर्ण करून पुन्हा परत येईल आणि त्याची रमा आहे ना त्याच्यासोबत. रमाकांत म्हणतो की एवढंच तू अक्षयला ओळखलं का? अरे अक्षय हा मानी आहे, त्याच्यावर किती जरी संकट आली ना तो नाही पुन्हा येणार. आभ्याच्या खांद्यावर हात ठेवत रमाकांत म्हणतो की तुझं वाक्य आवडलं मला, तुमची रमा. तर आभ्या आता रमाकांतकडे बघतो. तर आता इकडे अक्षय त्या लिंबाच्या झाडाखाली पुन्हा येऊन बसतो. तर रमा अक्षयला शोधत शोधत तिथे येते. अक्षयला खूप लागलेले असते, तेव्हा पळतच रमा अक्षयकडे येत म्हणते की अहो काय हे आणि किती लागलंय तुम्हाला, रक्त येतंय जखमेतून आणि त्यातच तुम्हाला शुगर आहे, आता ही जखम कशी बरी होणार? रमा म्हणते की सगळ्यात अगोदर मी आईकडे जाऊ असे म्हणत होते आणि चला त्या अगोदर आपण डॉक्टरकडे जाऊ. तर अक्षय म्हणतो रमा, डॉक्टरला द्यायला आपल्याकडे पैसे नाही आहेत. तेव्हा रमा आता भानावर येते. तर आता लगेचच रमा म्हणते की हे सर्व कसे झालं, तर गुंडांनी अक्षयला कसे घेरले आणि पैशासाठी कशी मारहाण केली हे आता अक्षय रमाला सांगतो. तर तेवढ्यात रमाचे लक्ष अक्षयच्या बोटाकडे जाते आणि रमा म्हणते तुमची अंगठी कुठे आहे? तर लगेच वरच्या खिशात ठेवलेली अंगठी काढून अक्षय हा रमाला देतो. तेव्हा प्रेमाने रमा ती अक्षयच्या बोटामध्ये घालते. तर अक्षयला खूप हायसे वाटलेले असते. त्यानंतर रमा म्हणते की चला खाऊन घ्या. आणि आता रमाने तो वडापावचा चुरा पावाबरोबर आणलेला असतो आणि रमा ती अक्षयला देते. तेव्हा अक्षय आता म्हणतो की रमा, मला याचा विचार पडला आहे की एवढी चांगली मुलं आहेत ही आणि यांच्यासमोर खूप प्रश्न असतील, पण हे या मार्गाचा अवलंब का करतात ते. अक्षय म्हणतो की लहानाचा मोठा मी पैशातूनच मोठा झालो आणि गाडीतून फिरलो आणि हे जग मी माझ्या मनासारखं आहे आणि आपल्यासारखंच आहे असे मला वाटत होतं. अक्षय म्हणतो आज पहिल्यांदा मी रस्त्यावर आलो आणि मला खऱ्या जगाची ओळख झाली रमा. तर अक्षय आता त्या वडापावचा एक घास खातो. तर अक्षय आता रमाला तो पाव पुढे करत म्हणतो तू खा. तर रमा म्हणते मी तिकडे खाल्लं. तर अक्षय म्हणतो मला माहीत आहे माझ्याशिवाय तू खाणारच नाही. आणि रमा त्या पावातली मिरची बाजूला करत आपल्या हातात घेते आणि अक्षयला म्हणते खा तुम्ही. तर अक्षय खाऊ लागतो. इकडे आता संध्याकाळ होतात. जान्हवी आणि आनंदला अक्षय रमाची खूप काळजी लागून राहिलेली असते. जान्हवी म्हणते की कुठे असतील आता हे आणि काय करत असतील. तर आनंद म्हणतो मला सुद्धा खूप टेन्शन आलंय. आनंद म्हणतो की एवढी कडाक्याची थंडी आहे. तर जान्हवी म्हणते त्यांच्याकडे शाल सुद्धा नाहीये. आनंद म्हणतो त्यातली त्यात अक्षयला शुगर आहे आणि त्याला जर वेळेवर खायला नाही मिळालं तर त्याची शुगर वाढते आणि मला खूप टेन्शन आलंय असे आता आनंद जान्हवीला बोलतो. तर जान्हवी म्हणते की आपण त्यांना हेल्प करू शकतो. तर आनंद म्हणतो नाही, ते खूप स्वाभिमानी आहेत. जान्हवी म्हणते की बेबी आपण त्यांना हेल्प करू शकतो. जान्हवी म्हणते की बेबी आपण त्यांना शोधूयात आणि त्यांना सिरियसली घरी घेऊन येऊयात. तर आनंद आणि जान्हवी आता रमा अक्षयला आणायला निघतात. इकडे आता रमा आणि अक्षय एका ओट्यावर येऊन बसतात. तर अक्षय म्हणतो की घरातून बाहेर पडल्यानंतर जगणं कसं असतं ना हे मी बघितलं रमा, पण मी मुकादमाच्या नावाशिवाय नाही जगू शकत का? अक्षय म्हणतो खरंच मी मुकादमाच्या नावाशिवाय नाही जगू शकत रमा. तर रमा म्हणते तसं काही नाहीये. अक्षय म्हणतो की लहानाचा मी पैशातच मोठा झालो, परदेशात गेलो, परदेशात शिकलो आणि माझी कंपनी लगेचच माझ्यासमोर होती. अक्षय म्हणतो सगळंच काही माझ्यासमोर होतं आणि मला हे मिळवण्यासाठी काहीच कष्ट घ्यावे लागले नाहीत रमा. तर रमा म्हणते नाही, तुम्ही मिळवण्यासाठी कष्ट घेतले. रमा म्हणते की आत्तासुद्धा डोकं लावून तुम्ही कंपनी पुढे चालवताय ना. तर अक्षय म्हणतो की अशा पायघड्या घालून सगळं माझ्या पुढे तयार होतं रमा. रमा म्हणते तुम्ही परदेशात जाऊन शिकला आणि तिथे शिकून जर तुम्ही तिथेच नोकरी मिळवली असती तर तुम्हाला एवढाच आत्ता एवढा पगार मिळाला असता. अक्षय म्हणतो रमा काहीच नसताना तुझ्याकडे एवढा उत्साह कसा, कुठून आणतेस तू हा उत्साह? त्यानंतर रमा आणि अक्षय एका विठोबा रुक्माईच्या मंदिरात येतात आणि तिथे दर्शन घेऊन बाहेर बसतात. रमा म्हणते की तुम्ही फक्त एका वडापाववर आहे, आता तुम्हाला अजून सुद्धा काहीतरी खायला हवं. इकडे तेवढ्यात पाठीमागून एक माणूस रमा अक्षयकडे येतो आणि म्हणतो की चला प्रसादाला चला. आणि अक्षयला बघताच तो माणूस म्हणतो तुम्ही? तर सकाळी तो माणूस अक्षय शेजारून जात असताना अक्षयने त्याला विचारलेले असते की दोन वेण्या घातलेली एक मुलगी तुम्ही बघितली का? तेव्हा ती आठवून तो माणूस म्हणतो की सापडली का मुलगी साहेब?
तर तेवढ्यात तो माणूस म्हणतो की चला महाप्रसादाला थोडंसं खाऊन घ्या आणि लगेच रमा अक्षयला मोठा आनंद होतो. तर रमा म्हणते की बघितलं का, मी तुम्हाला म्हटले होते ना, वाली परमेश्वर आपल्या पाठीशी आहे. लगेच रमा आणि अक्षय आता महाप्रसाद घेण्यासाठी आता मंदिरामध्ये येतात आणि मांडी घालून देवाच्या पाया पडून आता रमा आणि अक्षय जेवण करतात. तर आता अक्षय त्या ताटाकडे बघून लगेच अक्षयला आई आजीचे बोलणे आठवते आणि रमा या घरात आता जेवणार नाही हे आई आजीने सांगितलेले असते. तर आता शशिकांतने अक्षयला सांगितलेले असते की तुला आता माझं ऐकावंच लागेल. तर अक्षयने सांगितलेले असते की ऐकणार नाही. तर शशिकांत म्हणतो की ऐकणार नाहीस मग मुकादमाच्या नावाशिवाय 1 लाख रुपये कमवून आण. आणि लगेचच रमा म्हणते की चला खाऊन घ्या आणि रमा आणि अक्षय दोघेही आता पोट भरून जेवण करतात. रमा आणि अक्षय आता त्या मंदिराच्या ओट्यावरती बसलेले असतात. तर रमाला आता डुकली लागते आणि रमा अक्षयच्या अंगावरती डोके ठेवून झोपू लागते. पण रमाला खूप थंडी वाजत असते. तर अक्षय आता रमाकडे बघतो. अक्षय रमाला म्हणतो की रमाला तर खूप थंडी वाजते आणि रमाच्या अंगावर टाकण्यासाठी माझ्याकडे तर काहीच नाहीये. तर आता इकडे अक्षय लगेच रमाचे डोके त्या झाडाला टेकवतो आणि शूज घालून बाजूलाच असलेल्या एका झोपडीजवळ येतो. तेथे आता एक आजी आजोबा बसलेले असतात. तर हात जोडून अक्षय म्हणतो की मला थोडी मदत कराल का? ते आजोबा म्हणतात अरे तू गाड्या एवढा गडी आणि तुला आमची काय मदत पाहिजे? तर अक्षय म्हणतो माझ्या बायकोला तिकडे थंडी वाजते, तिला अंगावर टाकण्यासाठी काहीतरी मिळेल का? तर ती आजी म्हणते की अरे मग तिला इकडे घेऊन ये, इथे शेकोटीसुद्धा आहे. आजी म्हणते की मग तिला उभंही मिळेल आणि आलिशान झोपही लागेल. तर अक्षय पटकन पळत हा रमाकडे येतो. रमा झोपलेली असते तेव्हा अक्षय आता रमाला उचलून आणतो आणि त्या झोपडीसमोर असलेल्या बाजेसमोर रमाला अल्लत झोपवतो. तर आता आई आजी लगेचच रमाच्या अंगावर टाकण्यासाठी चादर देते. तर अक्षय हा चादर रमाच्या डोक्यावर आणि अंगावर टाकतो. तर आता आजी म्हणते की अरे बाबो, हा तर बायकोची खूपच काळजी घेतोय. तर आता इकडे अक्षयसुद्धा रामाच्या बाजे शेजारी खाली झोपी गेलेला असतो. तर इकडे आनंद आणि जान्हवी आता रमा अक्षयला बघत बघत त्या आजी आजोबाच्या झोपडी शेजारी येतात. तर जान्हवी म्हणते की ते आजी आजोबा तिथे बसले, चला आपण त्यांना विचारायचं का? तर आता रमा बाजावरती झोपलेली असते आणि अक्षय रमा शेजारी. तर आता आनंद आणि जान्हवी त्यांच्याकडे येऊ लागतात. अक्षय आणि रमाला बघून आनंद आणि जान्हवीला का मोठा धक्का बसणार आहे. आणि जेव्हा रमा अक्षयला आनंद आणि जान्हवी बघतात तर आता आनंद आणि जान्हवी रमा अक्षयला घरी घेऊन जाणार का हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.